नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण वास्तुशास्त्राप्रमाणे घरातल्या मुलांची बेडरूम कुठे असावी हे पाहणार आहोत. मुलं म्हणजे अभ्यास करतात, शाळेत जातात, शिक्षण घेतात आणि पुढे त्यांचं करिअर ठरत असतं. मग प्राथमिकपासून ते माध्यमिकमध्ये शिकतात, माध्यमिकमधून उच्च माध्यमिकमध्ये जातात, उच्च माध्यमिकमधून डिग्रीला जातात, त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशनला जातात, त्याच्यानंतर पी एच डी सारखे पण कोर्सेस करणारे लोक असतात, C A, I C W A अशासारख्या किंवा M B B S, M S अशासारखा अभ्यास करणारी आपल्या घरामध्ये असणारी मुलं, त्यांच्यासाठी कोणती जागा अभ्यासासाठी आणि झोपण्यासाठी वास्तुशास्त्राप्रमाणे योग्य आहे याचा आज आपण विचार करणार आहोत. आता या मुलांना अभ्यासासाठी जास्तीत जास्त एनर्जी लागते पहा, एनर्जी लागते, एका ठिकाणी बसावं लागतं आणि जो काही अभ्यास केलेला आहे तो रिटेन व्हावा लागतो, म्हणजे मेंदूमध्ये साठवला जावा लागतो. त्याच्यासाठी त्यांची शारीरिक आणि मानसिक अवस्था ही अतिशय उत्कृष्ट लागते की ज्याच्यामुळे त्यांच्या कॉन्सन्ट्रेशनमध्ये वाढ होईल. मग अशा या मुलांचं झोपण्याची आणि अभ्यासाची दिशा कोणती असावी तर पूर्व आणि दक्षिण याच्यामध्ये येणारी आग्नेय दिशा ही या मुलांच्या अभ्यासासाठी, त्याचप्रमाणे त्यांची बेडरूम इथे असणं हे योग्य आहे. आजकालच्या पद्धतीप्रमाणे जेव्हा रूम्स या बाल्कन्या आत घेतल्या जातात त्यावेळेस येणारे वरती बीम किंवा लॉफ्ट हे त्या मुलांच्या बेडरूम बेडच्या वरती येऊ नये याची काळजी घ्यावी. म्हणजे आग्नेय दिशा ही अग्नीची दिशा आहे. अग्नीची दिशा म्हणजे जे काही प्रज्वलित करायचं, जे काही घासून पुसून लखलखीत करतो आपण, अभ्यास करतो म्हणजे काय करतो, सराव करतो आणि तो तितका सराव लक्षात राहण्यासाठी त्यांची जी शक्ती असते ती जास्तीत जास्त उपयोगात आली पाहिजे. म्हणजे अभ्यास केलेला लक्षात राहायला पाहिजे, कारण परीक्षा पुढे तीन महिन्यांनी सहा महिन्यांनी असते आणि अभ्यासाला सुरुवात ते अगोदरपासून करतात. आणि जेव्हा असे मोठे लेंदी कोर्सेस असतात, C A, I C W A किंवा मेडिकल एम बी बी एसचा कोर्स अशासारखे जे कोर्सचा अभ्यास असतो त्याच्यासाठी चिकाटी आणि बैठक ही लागतेच पहा. मग अशा वेळेस त्या मुलांना शांततेने झोप यायला पाहिजे, पण ती सजग असावी. म्हणजे आग्नेय दिशेला अग्नी स्वतः प्रद्यु प्रदीप्त असतो, म्हणजे जळत असतो.
आणि त्या अग्नीमुळे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन, सतत अभ्यासाकडे लागणारं लक्ष आणि सतत अभ्यासाचा विचार हा त्यांच्या डोक्यामध्ये असावा. कारण त्या रूममध्ये ते जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांचं फुल कॉन्सन्ट्रेशन असणं हे गरजेचं आहे असं पालकांना नक्कीच वाटतं. मग आग्नेय दिशेच्या या दिशेमध्ये आपल्या घरातल्या अभ्यास करणाऱ्या मुलांचा ही बेडरूम किंवा त्यांचे Study Room असावी असं वास्तुशास्त्राने सांगितलेलं आहे. आता का बरं वास्तुशास्त्राने असं सांगितलेलं आहे? कारण आग्नेय दिशा ही शक्तीची दिशा आहे, एनर्जीची दिशा आहे, शारीरिक आणि मानसिक शक्ती वाढवणारी दिशा आहे. मग या मुलांना या सगळ्याची आवश्यकता असतेच, म्हणून त्यांचं टेबल, स्टडी टेबल हे आयदर पूर्वेकडे असावं किंवा उत्तरेकडे तोंड केलेलं असावं. म्हणजे ऑटोमॅटिक पूर्वेकडे जर तोंड केलं तर पश्चिमेकडे त्यांची पाठ येईल, कारण खुर्ची त्यांची जी बसायची असेल स्टडी टेबलची ती पश्चिमेकडे येईल, ऑटोमॅटिक पश्चिम ही ब्लॉक होईल. म्हणजे अस्ताची जी दिशा आहे, म्हणजे विसरण्याची जी शक्यता असते ती कमी होते. आणि पूर्वेकडे तोंड केल्यामुळे पूर्वेची एनर्जी, सूर्याची एनर्जी त्यांना सतत मिळत राहते, जिथून एनर्जीचा स्रोत सतत त्यांच्यापर्यंत येत राहील. म्हणून पूर्वेकडे तोंड केलेलं किंवा उत्तरेकडे तोंड, म्हणजे जेव्हा त्यांचं टेबल उत्तरेकडे तोंड करून असेल त्यावेळेस ऑटोमॅटिक त्यांची खुर्ची ही दक्षिणेकडे पाठ करून असेल पहा, म्हणजे दक्षिणेकडे पाठ करून ही मुलं त्या खुर्चीवर बसतील आणि त्यांचा चेहरा हा उत्तरेकडे येईल, त्याच्यामुळे कॉन्सन्ट्रेशन वाढेल आणि त्यांना येणाऱ्या अपॉर्च्युनिटीज या चांगल्या आणि पुष्कळ प्रमाणात येतील, ज्याच्यामुळे ते अभ्यासामध्ये जास्तीत जास्त प्रगती करू शकतील. मग अशा मुलांच्या रूममध्ये काय काय असावं? अशा मुलांच्या टेबलावर पिरॅमिड किंवा स्टडी मटेरियल बरोबर जे सरस्वतीचा एखादा फोटो की ज्याच्यामुळे कॉन्सन्ट्रेशन वाढेल, किंवा त्यांच्या समोरच्या भिंतीवर कॉन्सन्ट्रेशन वाढण्यासाठी ओम याचा एक पोस्टर मिळतं पहा, की ज्याच्या आतमध्ये एक बिंदू असतो आणि त्याच्या बाजूने डार्क रंग गोल आकारामध्ये पसरत जातो पहा निळा, की ज्याच्यामुळे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन जास्त होतं. आणि अभ्यासाला बसताना जर त्यांनी एक दोन मिनिटं त्या बिंदूवर म्हणजे सेंटरच्या बिंदूवर जर कॉन्सन्ट्रेशन केलं तर ते जे अभ्यास करतात तो त्यांच्या ब्रेनमध्ये रिटेन होतो. म्हणजे तो परीक्षेच्या वेळेस आधी कधीही अभ्यास केला असला तरी त्यावेळेस आठवतो.
आता त्यांच्या या स्टडी टेबलवर खूप पुस्तकांचा फापट पसारा नको. ज्या विषयाचा अभ्यास करायचा आहे त्याच विषयाची पुस्तकं त्या टेबलावर आवश्यकतेप्रमाणे ठेवावी. बाकीची पुस्तकं आयदर पश्चिमेकडे किंवा दक्षिणेकडे सेल्फमध्ये ठेवावी की जी त्यांच्या हाताला सहजतेने येतील. म्हणजे या विषयाचा अभ्यास झाला किंवा दुसऱ्या विषयाचा अभ्यास करताना ती पुस्तकं हाताच्या रेंजमध्ये असावी की त्यांना ती पटकन काढून घेता येत यावी. त्यामुळे स्टडी टेबलवर पुस्तकांचा ढिगारा साठत नाही. त्यामुळे मन जे डिस्ट्रॅक्ट होईल किंवा मन विचलित होतं, खूप सारी पुस्तकं जर त्या टेबलावर असतील तर त्यांचं कॉन्सन्ट्रेशन इतक्या चांगल्या प्रमाणात राहणार नाही. त्याचप्रमाणे त्यांना अभ्यासासाठी पेन, पेन्सिल या रबर यासारख्या गोष्टी लागतात आणि त्या किती लागतात, जेवढ्या आवश्यक आहेत तेवढ्या. मग तेवढ्याच त्या टेबलावर असणं गरजेचं आहे की ज्याच्यामुळे त्यांना जास्तीत जास्त निगेटिव्हिटी साधा साठणार नाही. काही मुलांना हौस असते पहा, खूप साऱ्या प्रकारचे पेन हे आपल्या स्टडी टेबलवर ठेवायचे. कलरफुल असतात, पेन्सिली असतात, वेगवेगळ्या प्रकारचे पेन असतात. मग हे सगळे ते एका ठिकाणी ठेवतात. तर इतक्या सगळ्या पेनची आवश्यकता नसते. त्यात सगळेच चालणारे असतात असं नाही, काही बंदही पडलेले असतात, पण तो फेकून देण्याचा मोह त्यांना होत नाही. ते तसेच साठवून ठेवतात की ज्याच्यामुळे त्यांची पॉझिटिव्ह एनर्जी ही ते पेन ॲब्सॉर्ब करतं, जी पेन चालत नाहीयेत किंवा जी लागणार नाहीये त्याची. त्याच्यामुळे अभ्यासासाठी जी टेबल असेल त्याच्यावर दोन किंवा तीनच पेन जी त्यांना लगेच लागणार आहेत अशी पेन असावी. खूप पेनांचा गठ्ठा त्या टेबलावर असू नये, ज्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये विचलितता येईल आणि पॉझिटिव्ह एनर्जी ती पेन ॲब्सॉर्ब करून घेतील. आणि त्यांच्या टेबलावर नीटनेटकेपणा आणि त्यांच्या स्टडी मटेरियलमध्ये मग लॅपटॉप असू दे किंवा स्क्रीन असू दे, तो योग्य जागेवर आणि त्यांना पटकन दिसणारा, कम्फर्टेबली, म्हणजे खूप खाली बघून बघावं लागू नये किंवा खूप वरती बघावं लागू नये. नॅचरल पोझिशनमध्ये त्यांना बसून अभ्यास करता आला पाहिजे. आणि ओरिजिनल एनर्जीची दिशा ही त्यांना आग्नेय दिशेमधून सतत एनर्जी पुरवत राहते. त्यामुळे या विद्यार्थ्यांचा अभ्यास हा नॉनस्टॉप चालू राहतो आणि ते अभ्यासामध्ये जास्तीत जास्त प्रगती करतात. तर आपल्या घरातल्या सगळ्या मुलांचा, जे शाळेमध्ये जात आहेत, जे अकरावी बारावीला आहेत, जे डिग्रीचा अभ्यास करतायत, जे मास्टर डिग्रीचा अभ्यास करतायत, अशा सगळ्या मुलांच्या अभ्यासाची खोली ही आग्नेय दिशेलाच असायला पाहिजे, ज्याच्यामुळे त्यांच्या डोक्यामध्ये सतत अभ्यासाचा आणि कॉन्सन्ट्रेशन आणि ते साठवून ठेवण्याचा विचार हा सतत त्यांच्या मनामध्ये राहील आणि ते जास्तीत जास्त अभ्यासामध्ये गर्क राहतील आणि त्यांच्या मन विचलित होणार नाही. अशा पद्धतीने ही बेडरूम म्हणजे झोपण्याचीही खोली तिथेच असावी की ज्यामुळे थकवा आला की त्यांना थोडं रिलॅक्स होण्यासाठी लगेच आडवं होता यावं. पण इतकीही झोप तिथे येत नाही, कारण आग्नेयाला असणारी दिशा ही उष्ण आहे, पहा गरम आहे, त्याच्यामुळे खूप काळ इथे त्यांना झोप लागणार नाही आणि ती न लागणं हे त्या काळामध्ये म्हणजे पुरेशी आठ तासाची झोप त्यांना आवश्यक असते, ती मिळते, पण त्याच्यानंतर अभ्यासासाठी फ्रेश माइंडने अभ्यास करण्यासाठी हे जास्तीत जास्त गरजेचं आहे. त्याचप्रमाणे सरस्वतीचं चित्र जर त्यांच्या बेडरूममध्ये असेल किंवा स्टडी टेबलच्या समोर असेल तर कॉन्सन्ट्रेशन करायला जास्तीत जास्त वाव मिळतो. त्याचप्रमाणे एखाद दुसरी फ्रेम म्युझिकच्या इन्स्ट्रुमेंटची ती चालते किंवा त्यांना ज्या खेळाची गोडी असेल त्या खेळाची म्हणजे बास्केटबॉल असेल तर त्याचं चित्र किंवा हॉकी असेल तर हॉकी स्टिकचं चित्र, अशासारख्या त्यांना आवडणाऱ्या गोष्टींची छोटी पिक्चर्स त्यांच्या रूममध्ये असली तर त्यांचं लक्ष जास्त विचलित होत नाही आणि सतत जागरूक राहतं. तर अशा विद्यार्थ्यांना ही अभ्यासाची रूम अतिशय योग्य आहे असं वास्तुशास्त्राने सुचवलेलं आहे आणि त्याप्रमाणे तिथे अभ्यास करणाऱ्या मुलांचे रिझल्ट्सही असेच आलेले आहेत. ज्यावेळेस इतर खोल्यांमध्ये ते अभ्यासाला बसतात त्यावेळेस मन विचलित होण्याचं किंवा डिस्ट्रॅक्शन येण्याचं, कॉन्सन्ट्रेशन कमी होण्याची शक्यता ही जास्तीत जास्त दिसते. त्याच्यासाठी आपण ही काळजी नक्कीच घेऊया सगळेजण, कारण मुलांची प्रगती ही आपली प्रगती असते आणि त्यासाठी नक्कीच प्रयत्नशील राहू. तर तुम्ही सगळ्या तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही माहिती पुरवायची असेल तर जरूर शेअरही करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया असाच एखादा नवीन विषय घेऊन.